शहरातील गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी आपली परिपूर्णता कर्तव्यनिष्ठा धाडसी वृत्ती आणि तपास कौशल्य दाखवत फौजार चावडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने यांनी नुकतीच एक मोठी व उल्लेखनीय कामगिरी बजावली आहे फौजार चावडी पोलीस ठाण्यात दाखल गुन्हा भारतीय दंड संहिता बीएनएस कलम तीनशे नऊ चार तीन, तीन पाच अंतर्गत दाखल असलेल्या दा गंभीर गुन्ह्यातील आरोपीचा शोध घेत अरविंद माने यांच्या टीमने आरोपीला अचूक पकडले आरोपीकडून गुन्ह्यातील चाळीस हजार रुपये किमतीचे सोन्याचे

उल्लेखनीय यशाबद्दल पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी अरविंद माने यांचे विशेष अभिनंदन केले आहे महाराष्ट्र पोलीस दलाच्या उज्ज्वल परंपरेत भर टाकणारे हे कार्य निश्चितच प्रेरणादायी ठरते अशा धाडसी आणि कार्यक्षम अधिकाऱ्यांमुळे सामान्य नागरिकांमध्ये पोलीस यंत्रणेवरील विश्वास वृद्धिंगत होतो अरविंद माने यांचं हे कर्तव्य निष्ठेचं आणि अतुलनीय कामगिरीचं उदाहरण सर्व पोलीस अधिकाऱ्यांसाठी प्रेरणास्रोत ठरेल यात शंका नाही अशा धाडसी निष्पक्ष कार्यामुळे महाराष्ट्र पोलीस दलाची प्रतिमा आतून अजून भक्कम होत आहे